श्री नवनाथ कथासार अध्याय सदतीस. मच्छिंद्रनाथाची व नागनाथाची भेट. या अध्यायाचे नित्य पठन अथवा वाचन केले असता घरात सर्व कुशल होईल. अध्यायाला सुरुवात होत आहे. वटसिद्ध नागनाथाने मंदिरातील पुजाऱ्याला धान्याच्या राशी दाखवल्या आणि त्या संपेपर्यंत भोजनावळी चालू द्या असे म्हटले. त्याने जेवणावळीस अगदी राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासून अत्यंजापर्यंत सर्वांना दोन्ही तिन्ही वेळचे भोजनाचे आग्रहाचे आमंत्रण दिले. गावात कोणीही चूल पेटू नये असेही सांगितले. सर्व वर्णाच्या लोकांना भोजन सारखेच होते. निरनिराळ्या जातीच्या लोकांची उत्तम व्यवस्था ठेवून कार्याला प्रारंभ केला. अशा तऱ्हेने नागनाथाच्या प्रेमपूर्वक आमंत्रणामुळं गावात कोणीच चूल पेटवली नाही. अन्न घरी घेऊन जायलाही मोकळीक होती. कोरडे किंवा शिजवलेले अन्न जसे हवे असेल तसे व हवे असेल तेवढे घेऊन जाण्याची परवानगी होती. त्यामुळे गावात घरोघरी सिद्धीचे अन्नच होते. दिवा लावण्यापुरतीच लोकांना विस्तवाची गरज भासली. हा समाराधनेचा कार्यक्रम सतत महिनाभर चालला होता. पहिल्याच दिवशी दत्तात्रेयाला भिक्षेची मारामार पडली. त्या दिवशी तो कुस्तीत रूप घेऊन घरोघर भिक्षा मागत होता. पण तिथले लोक त्याला म्हणत, आज गावात मोठे प्रयोजन आहे, तेथे जा, तेथे सर्व प्रकारचे अन्न मिळेल. अरे, उत्तम अन्न सोडून कदान्नासाठी गावात का भटकतोस उगाच? आम्हाला सगळ्यांनाच तेथे जेवायला जायचे आहे. कोणाच्या घरात चूल पेटणार नाही, मग तुझ्यासाठी अन्न कोण शिजवणार? लोकांचे हे बोलणे ऐकून ते प्रयोजन पाहून यावे असे दत्तात्रेयांच्या मनात आले. तो तेथे गेला. अन्न कसे तयार होते हे त्याच्या तत्काळ लक्षात आले. सिद्धीच्या योगाने अन्नांच्या राशी झाल्या हे त्याला उमगले. मग ही मोठी समाराधना कोण घालीत आहे त्याची लोकांजवळ चौकशी केली असता त्याला वटसिद्ध नागनाथाचे नाव समजले. ते ऐकून वीस वर्षापूर्वी आपण ज्याला सिद्धी दिली तोच हा असून आपल्या दर्शनाच्या इच्छेने या गावी येऊन त्याने हे संतर्पण केले आहे हे दत्तात्रेयांच्या लक्षात आले. त्या दिवशी त्याने उपवास केला. तो तेथून तसाच उपाशी परत जाऊ लागला. म्हणून लोकांनी त्याला पुष्कळ आग्रह केला, पण ते सिद्धीचे अन्न असल्यामुळे तो न जेवता परत गेला. तो दररोज गावात येऊन कोरडी भिक्षा मागे. कोणी विचारपूस केली तर तो सांगत असे की मी भिक्षेच्या अन्नाशिवाय दुसरे कुठलेही अन्न भक्षण करत नाही असे सांगून मग काशीला जाऊन जेवण करी. याप्रमाणे एक महिना उलटला. नागनाथाच्या मनात आले की एक महिना उलटला तरी मला अजून स्वामींचे दर्शन होत नाही, असे कसे झाले? मग त्याने गावातील लोकांना विचारले, गावात भिक्षा मागायला कोणी अतिथी येतो का? तेव्हा गावकऱ्यांनी सांगितले, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे एक अतिथी भिक्षा मागायला नेमाने येतो. तो कोरोनाची भिक्षा मागतो. त्याला विचारले असता भिक्षेशिवाय इतर अन्न खात नाही असे त्याने सांगितले. हे ऐकल्यावर नागनाथाने म्हटले, असा अतिथी पुन्हा आल्यास मला सांगा, मी त्याला विनंती करून भोजन घालील असे लोकांना त्याने आवर्जून सांगितले. व मग असेही सांगितले की आणि एक गोष्ट नीट लक्षात ठेवा की त्या भिक्षा मागणाऱ्याला तेथल्या अन्नाची भिक्षा त्याला सांगूनच घाला आणि ती जर त्याने घेण्यास नकार दिला तर झटकन मला येऊन सांगा, असे पाच पन्नास लोकांना नागनाथाने सांगून ठेवले होते. एके दिवशी दत्तात्रय भिक्षेला आला. त्याला हे नाथाघरचे अन्न आहे असे सांगून लोक ठरल्याप्रमाणे भिक्षा घालू लागले. पण त्यामुळे ती भिक्षा तो घेईना. इतक्यात कोणीतरी जाऊन ही गोष्ट नाथाला सांगितली. नाथ ताबडतोब हातातले काम टाकून तेथे आला. तेथे आल्यावर नाथाने प्रथम हात जोडून नमस्कार केला. मग पाया पडला आणि म्हटला, वीस वर्षात आपली भेट झाली नाही. आपण मला टाकून गेला, त्यामुळे मी अनाथ होऊन उघड्यावर पडलो आहे. आता आणखी अंत न पाहता माझ्यावर कृपा करावी. अशा तऱ्हेने त्याने दत्ताची खूपच स्तुती केली. त्याच्या भक्तीची तीव्रता दत्तात्रेयांच्या ध्यानात आली, म्हणून त्याने त्याला उठवून जवळ घेतले व प्रेमभराने आलिंगन दिले. नागनाथाचे अश्रू पुसले व त्याला एकांतात नेऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कानात मंत्र सांगितला. आत्मखून पडताच तो ब्रह्मरूप झाला व त्याच्या अज्ञानाचा समूळ नाश केला. मग दत्ताने आपले स्वरूप प्रकट केले, त्यामुळे खूप आनंद झाला. मग तो दत्तात्रेयाच्या पुन्हा पाया पडला. त्याला दत्तात्रेयाने जवळ घेऊन म्हटले, तू अविहोत्र नारायणाचा अवतार आहेस, म्हणूनच मी त्यावेळी तुला सिद्धी दिली होती. तुझी भेट घेण्याची फार इच्छा होती, पण तो योग आज घडून आला आहे. मग ते तेथून काशीला जायला निघाले. निघताना प्रथम दत्ताने यानमंत्राने भस्म मंत्रून नाथाच्या कपाळी लावले. त्यामुळे ते पवन वेगाने काशीला पोहोचले. तेथे सर्व नित्यनेम उरकून ते यानास्त्र जपून लगेच बद्रिकाश्रमात गेले. तेथे शिवालयात जाऊन दत्तात्रयाने उमाकांतांची भेट घेतली. नंतर त्यांनी हा कोण म्हणून दत्ताला विचारले. तेव्हा दत्तात्रयाने त्याला सांगितले की हा नागनाथ म्हणजे अविहोत्र नारायणाचा अवतार आहे. हे समजल्यावर शंकराने त्याला नाथपंथाची दीक्षा देण्यास सांगितले. दत्तात्रयाने ते लगेच कबूल केले. नंतर नागनाथासह दत्तात्रय सहा महिने तेथे राहिले. त्या सहा महिन्यात नाथाला सर्व विद्यात आणि चौसष्ट कलातही दत्तात्रयाने निष्णात केले. मग दत्तात्रयाने सर्व शस्त्रास्त्र विद्यातही त्याला निपुण केले व नंतर बद्रिकाश्रमास नेऊन तपश्चर्येला बसवले. त्याला नाथ दीक्षा दिली. तेथे त्याने बारा वर्ष तप केले. मग सर्व देवांनी त्याला अनेक वर दिले. मग मावंदे करून त्याने सर्व देवांना संतुष्ट केले. मावंदे झाल्यावर सर्वजण आपापल्या स्थानी परत गेले. नंतर दत्तात्रयाने नाथाला तीर्थयात्रेला जाण्याची आज्ञा दिली. त्याप्रमाणे नागनाथ दत्तात्रयाच्या पाया पडून लगेच तीर्थयात्रेला निघाला. दत्तात्रेयही गिरनार पर्वतावर गेला. नागनाथ यात्रा करत करत बालेघाटास पोहोचला. तेथे तो अरण्यात राहिला. तरीही निरनिराळ्या गावातील लोक त्याच्या दर्शनाला येऊ लागले. त्या लोकांनी त्याला तेथे राहण्याचा आग्रह केला अनेक आणि अनेक लोकही तेथे येऊन राहिले. त्या वस्तीचे नाव वडवाळ असे ठेवले. एक दिवस मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत वडवळ गावी आले.
गावात आल्यावर नागनाथाची कीर्ती ऐकून ते नाथाच्या दर्शनाला गेले, परंतु शिष्यांनी दारातच त्याला आत जाण्यास मनाई केली. ते म्हणाले, नाथबाबा, पुढे जाऊ नका. आम्ही आधी आत जाऊन सांगतो व मग तुम्हाला दर्शन घडवतो. त्याच्या परवानगीशिवाय तुम्हाला आत जाता येणार नाही. शिष्याचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथाला राग आला. देवाच्या किंवा साधूच्या दर्शनाला जायला परवानगी कशाला पाहिजे? मच्छिंद्रनाथाने रागाने एकदम त्या शिष्यांच्या थोबाडीत मारल्या. त्याचबरोबर दुसरे सातशे शिष्य पहिल्याच्या मदतीला आले, परंतु त्या सर्वांचा मच्छिंद्रनाथाने स्पर्शास्त्राच्या साहाय्याने जमिनीला चिटकवून टाकले व सगळ्यांच्या तो थोबाडीत मारू लागला. तेव्हा त्यांनी रडून ओरडून आकांत केला. नागनाथ मठामध्ये ध्यान लावून बसला होता. ही गडबड ऐकून तो बाहेर आला. ध्यानात विघ्न आल्यावर नागनाथाला फार राग आला होता. त्यातून त्याने शिष्यांची अवस्था समक्षच पाहिली. मच्छिंद्रनाथ त्यांना थोबाडीत मारत होता हेही त्याने पाहिले. तेव्हा त्याने प्रथम गरुड बंधन विद्या जपून स्वर्गात गरुडांचे बंधन केले व नंतर विभक्तास्त्राच्या साहाय्याने आपल्या शिष्यांना मुक्त केले. शिष्य मुक्त होताच ते नागनाथाच्या पाठीमागे जाऊन उभे राहिले. त्या सर्वांचे चूर्ण करण्याचा विचार मच्छिंद्रनाथाच्या मनात आला. त्याने लगेच पर्वतास्त्राची योजना केली. नागनाथाने वज्रास्त्राचा जप केला म्हणून त्या दोघांनी परस्परांविरुद्ध अस्त्रांचे प्रयोग केले. शेवटी नागनाथाने स्पर्शास्त्राची योजना करून मोठमोठे सर्प उत्पन्न केले. ते सर्प मच्छिंद्रनाथास दंश करू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने गरुडास्त्राची योजना केली, परंतु नागनाथाने पूर्वीच गरुडास बांधून टाकल्यामुळे मच्छिंद्रनाथाच्या गरुडास्त्राचा प्रभाव नाहीसा झाला. सर्पांच्या दंशांनी मच्छिंद्रनाथास अगदी मरणोन्मुख करून टाकले. शेवटी त्याने गुरुचे स्मरण केले. हे देवा दत्तात्रेया, आता वेळ न घालवता धावून ये. मच्छिंद्रनाथाने दत्तात्रेयाचे नाव घेताच नागनाथास आश्चर्य वाटले व तो संशयात पडला. त्याच्या मनात आले की आपल्या गुरुचे स्मरण करणारा हा कोण, कोणाचा शिष्य? मग तो मच्छिंद्रनाथाजवळ गेला आणि त्याने त्याची चौकशी केली. तेव्हा आदेश करून मच्छिंद्रनाथाने आपले नाव सांगून म्हटले, माझा गुरु दत्तात्रेय, त्याचा मी शिष्य आहे. माझ्यानंतर जालिंदर, मग भर्तरी, त्यामागून रेवण. या नाथपंथाच्या आरंभीचा मीच आहे. म्हणजे मी दत्तात्रेयांचा मोठा मुलगा आहे. मच्छिंद्रनाथाने आपली हकीकत सांगितल्यावर नागनाथाचे हृदय उचंबळून आले. त्याने लगेच गरुडाचे बंधन सोडून गरुडास्त्राचा जप केला. त्याचबरोबर गरुड खाली उतरला व सर्प भयभीत होऊन गेले आणि विष शोषून अदृश्य झाले. गरुडाचे काम होताच तो दोघा नाथांना नमस्कार करून स्वर्गात परत गेला. नंतर नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या पाया पडला व म्हणाला, वडील बंधू पित्यासमान असतात, म्हणून तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहात, मला क्षमा करावी. नंतर तो त्याला मठात घेऊन गेला. मच्छिंद्रनाथ महिनाभर तिथे राहिला. एके दिवशी मच्छिंद्रनाथाने नागनाथाला विचारले, तू दाराशी सेवक ठेवून लोकांना आत जाण्यास प्रतिबंध का करतोस? भाविक लोक मोठ्या भक्तीने दर्शनास येतात, परंतु तुझे शिष्य त्यांना आत जाऊ देत नाहीत. त्यामुळे ते निराश होऊन परत जातात. तंटा होण्याचे मूळ कारण हेच आहे. हे ऐकून नागनाथ म्हणाला, मी निरंतर ध्यानस्थ बसतो. लोक येतात आणि माझ्या ध्यानात व्यत्यय येतो, म्हणून दाराशी रक्षक ठेवले. यावर मच्छिंद्रनाथाने त्याला सांगितले, हे चांगले नाही. लोक पावन व्हावयास आपल्याकडे येतात व ते दारातून परत जातात, तेव्हा आतापासून मुक्त दार ठेव. असे सांगून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस गेला. इकडे दाराशी मनाई नसल्यामुळे नागनाथाच्या दर्शनास लोकांची गर्दी होऊ लागली. नाथाच्या शिष्यातच चांगुना म्हणून एक शिष्य होता. त्याची स्त्री मठात मृत्यू पावली. तिला नाथाने पुन्हा जीवदान दिले. या गोष्टीचा सगळीकडे बोभाटा झाला. मग कोणी मेले म्हणजे त्याच्या घरचे लोक ते प्रेत मठात नेत आणि नागनाथ त्यास जिवंत करीत असे. परंतु अशामुळे यम संकटात आला. त्याने ही गोष्ट ब्रह्मदेवास सांगितली. मग ब्रह्मदेव स्वतः वडवाळेस आले व त्यांनी नागनाथाला सांगून या गोष्टी बंद करविल्या. श्री नवनाथ कथासार अध्याय सदोतीस समाप्त होत आहे.